नमस्कार, welcome to Sugran Katta. Me chef Pooja Bodke. Friends, आज मी तुम्हाला महाशिवरात्री स्पेशल उपवासाचा आलू पराठा ही रेसिपी दाखवणार आहे. उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो आणि त्यातल्या त्यात आपल्या घरात जर वयस्क माणसं असतील तर त्यांना साबुदाणा हा पचत देखील नाही. तर त्यावेळेला राजगिराचा काहीतरी वेगळा पर्याय म्हणून राजगिराच्या पिठाचा आलू पराठा करणार आहोत. हा अगदी फुल मील पण होतो आणि त्याचसोबत पचायला सुद्धा हलका आहे. चला तर मग बघूया उपवासाचा आलू पराठा कशा पद्धतीने करायचा आहे. इथे साहित्यात मी दोन कप राजगिराचं पीठ घेतलेलं आहे. त्याचसोबत आलं आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे एक टेबलस्पून, सेंधव मीठ इथे मी घेतलेलं आहे चवीनुसार, त्यानंतर कोथिंबीर, त्यानंतर दोन बटाटे घेतलेले आहे उकडलेले. इथे मी उकडलेले बटाटे किसून घेणार आहे. तुम्ही स्मॅश करूनही घेऊ शकता हवं तर, पण मी व्यवस्थित बारीक करून घेत आहे. आता ह्या किसलेल्या बटाट्यांमध्ये राजगिराचं पीठ टाकून घेणार आहोत, सेंधव मीठ. तुम्ही सेंधव मीठ नको असेल, रेग्युलर मीठ वापरलं तरी चालेल. आलं आणि हिरवी मिरची पेस्ट, कोथिंबीर, सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आहे. शक्यतो बटाट्याच्या मॉइश्चरमध्ये सर्व पीठ मळून घेणार आहे. बघू शकता ह्या पद्धतीने मिक्स करते. आणि जर तुम्ही उपवासाला आलं खात नसाल, तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. जवळजवळ बटाट्याच्या मॉइश्चरमध्ये सर्व पीठ मिक्स होत आहे. अगदी गरज वाटल्यास एखाद टेबलस्पून मी अगदी थोडं थोडं करून घेते. संपूर्ण मिश्रण भिजवण्यासाठी दोन टेबलस्पून पाणी लागलेले आहे. खूप कमी पाणी लागलेले आहे हे लक्षात ठेवा, कारण पाणी हे डिपेंड पिठाच्या क्वालिटीवर सुद्धा अवलंबून असतं. अशा पद्धतीने छान गोळा रेडी झालेला आहे. आता ह्यावर मी थोडंसं तेल टाकून घेते. साधारण एक टेबलस्पून तेल टाकून मळून घ्यायचे आहे. आता हा मळलेला गोळा साधारण पाच मिनिटासाठी मी रेस्ट द्यायला ठेवून देते. आता इथे मी पोळपाट घेतलेला आहे आणि त्यावर बटर पेपर ठेवते. तुम्ही बटर पेपर नको असेल तर प्लास्टिक वगैरे पण वापरू शकता, पण प्लास्टिकपेक्षा कधीही बटर पेपर यो चांगला. आता साधारण एक छोटा गोळा घेतलेला आहे, तो ह्यावर ठेवून यावर गोळा ठेवल्यानंतर पुन्हा थोडंसं वरूनही मी तेल लावून घेते आणि दुसरा बटर पेपर ठेवते, कारण राजगिऱ्याचं पीठ हे ग्लुटेन फ्री असतं, त्यामुळे जर तुम्ही डायरेक्ट विदाऊट बटर पेपर जर लाटायला जाल तर ते पोळपाटाला आणि लाटण्याला दोघांनाही चिटकत राहील, त्यामुळे मी बटर पेपर यूज करत आहे. बघू शकता ह्या पद्धतीने वरून सुद्धा बटर पेपर ठेवून या पद्धतीने असे लाटून घ्यायचे आहेत आणि अगदी इझिली निघून येत आहे. तव्यावर थोडंसं तेल सोडून घेत आहे आणि यावर हा लाटलेला पराठा टाकून घ्यायचा आहे. याला कडेने थोडेसे क्रॅक्स दिसतीलच, कारण एक राजगिऱ्याचं जे पीठ असतं ते ग्लुटेन फ्री असतं, त्यामुळे एकजीव असं जास्त नाही वाटणार. आता याला तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडत असेल किंवा उपवासाला तुम्हाला जे चालत असेल ते वापरा. तेल किंवा तूप टाकून दोन्ही बाजूने छान लालसर होईपर्यंत हा पराठा भाजून घेणार आहे. खूप चविष्ट लागतो, उपवासाला खूप छान असा पर्याय आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईबचे जर एक बेल आयकॉन असेल तोही प्रेस करा, म्हणजे माझ्या ऑल अपकमिंग व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आता बघू शकता एक साईडने छान ब्राऊन झालेला आहे. आता दुसरी बाजूसुद्धा मी तशीच छान भाजून घेते आणि उरलेल्या पिठाचं सुद्धा ह्याच पद्धतीने पराठे करून घेते. साधारण एक बाजू भाजण्यासाठी एक ते दीड मिनिट जातो आणि खूप खमंग होतात हे छान. मस्त असा रंग आलेला आहे. चवदार खुसखुशीत तुम्ही हवं तर चटणीसोबत किंवा दह्यासोबत ह्याला सर्व करू शकता. मी ह्याच पद्धतीने सर्व पराठे रेडी करून घेते. तर फ्रेंड्स, भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. बाय.